नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या अशा पाच गोष्टी आहेत ज्या कोणालाही सांगू नयेत याबद्दल माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमधून तुम्हाला उत्तम अशी माहिती मिळून जाईल. दु:ख वाटून घेतल्याने दु:ख कमी होते असे म्हणतात, पण आचार्य चाणक्य यांना अशी काही दुःखाचा उल्लेख केलेला आहे ज्यांना नेहमी स्वतःपुरते मर्यादित ठेवावे. जर तुम्ही हे दुसऱ्यांना सांगितले तर तुमच्या समस्येत वाढ होऊ शकते. त्या गोष्टी कोणत्या, तर चला मग पाहूया. पहिली गोष्ट, आचार्य चाणक्य यांनी त्यांच्या अर्थनासम मनस्तपं गृहे दुश्चरितानि च वंचनम् चापमानम् च मतिमान प्रकाशयेत् या श्लोकाद्वारे जेव्हा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्तीचा खरा चेहरा तुमच्या समोर येतो तेव्हा या गोष्टींची चर्चा कोणाशीच करू नये. दोन. आचार्यांच्या मते पैसा ही तुमची सर्वात मोठी शक्ती आहे, परंतु जर तुम्हाला पैशाचे नुकसान झाले असेल तर त्याबद्दल कोणालाही सांगू नका. हे कळल्यानंतर तुम्हाला मदत करणारे लोक ही मदत करण्यास टाळाटाळ करतील, हे सगळ्यांना तर अनुभवले असेलच. तिसरी गोष्ट, तुमचे मन दुःखी असतानाही तुम्ही या विषयावर कोणाशीही चर्चा करू नये. लोक तुमचे दु:ख जाणून चेहऱ्यावर समाधान व्यक्त करतात, नंतर ते तुमची चेष्टा करतात. कोणीही तुमचे दु:ख समजू शकत नाही. चौथी गोष्ट, जर तुमच्या पत्नीचे आचरण वाईट असेल किंवा तुम्हाला तिच्या चरित्राबद्दल कळले असेल तर त्याबद्दल कोणाशीही बोलू नका, ते स्वतःकडे ठेवा. याबाबत कोणाशी चर्चा केल्यास लोक तुम्हाला जगू देणार नाहीत, तुमचे जगणे अवघड होऊन जाईल. शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला कुठेतरी काही कारणाने अपमानित व्हावे लागले असेल तर कोणालाही सांगू नका. अपमानाचा घोट घेतल्यानंतर शांत व्हा. इतरांशी चर्चा केल्याने तुमच्या मानसन्मानात फरक मात्र पडेलच. अशाच माहितीसाठी या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.